नमस्कार मित्रांनो, आता मी लागले बस भाकरी बनवायला. दोन भाकरी टाकावं म्हणलं. आम्ही आले सोमवार सोडून ह्याला वाडीला गेलो, आम्ही निवड दाखवायचं काका वारले होते. आणि आता दोन भाकरी टाकावं, भाजी करावं म्हणलं. नाही केली भाजी तरी म्हणलं भाकरी दुधावर खात्या, मग स्वयंपाक करावा म्हणलं. आज मग भांडी करायची, पण आज शाबू करायचा, सोमवार आहे, जरा नव्हता करायचा शाबू, पण म्हणलं आता भूक लागली झाली. मग दुकानाला गेले, शाबू आणला. म्हणलं शाबू करावा म्हणलं, 10 वाजेपर्यंत भिजन म्हणून भिजू घातला म्हणलं. आता आणून म्हणलं करावं म्हणलं, भाकरी टाकावं म्हणलं दोन, आणि परत भांडी घासावं एकदम. मग थोडी सकाळची भांडी राहिली होती म्हणलं परत भांडी घासता येते. सरशेवट म्हणलं मग जेवण हे केल्यावर झोपताना ही घासावं म्हणलं भांडी, म्हणलं दोन भाकरी टाकून घ्यावं. मग जेवण करताना पोरं ही म्हणलं परत 10 वाजता जेवल्यावर ही शाबू करून हलवायला शाबू ही बनवायचा. मग परत जेव 10 वाजता हा शाबू खायचा, बरं वाटेल म्हणलं. भूक लागलं झाली, मी शाबू परत आणाय गेली बघा मग दुकानला. तिथून पुढं आणला, भिजू घातला. मग आता म्हणलं तो भिजल तोपर्यंत, नव्हता आणायचा पण भिजायचा नाही, पण आता आलाय भिजत म्हणलं करावं म्हणलं शाबू हे म्हणलं खावा म्हणलं. भूकच लागलं झाली. पण आता भाकरी नव्हत्या करायच्या आपण म्हणलं पोर म्हणलं भूक लागली म्हणलं टाकावं म्हणलं, नको म्हणजे जेवायचं. तिथून आपण विचारलं म्हणलं जेवायचं, पण ती म्हणलं मग मग जेवलं म्हणलं. म्हणलं करावं म्हणलं भाकरी. मग पोरं म्हणली आमच्या पुरतं टाक भाकरी म्हणलं, भाकरी टाकावं म्हणलं दोन, भांडे घासावा ही म्हणलं. लय काम आहे बघ घरात, लय राडा पडलाय. सकाळी गेलेलं उरकून मग म्हणलं परत हे करावं म्हणलं, तर परत शेवट घरातलं आवरावं म्हणलं. 10 वाजता शाबू बनवून खावा म्हणलं. आणि म्हणलं काय नाही झालं बघा स्वयंपाक हे झाला. आता ह्यांना जेवायला हे वाढायला लागले ताटही, काय जेवायला आता मग जेवण वाढावं म्हणलं ह्यांना. ते शाबू करायला लागले म्हणलं, आता शाबू करीत करीत म्हणलं जेवायलाही वाढावं म्हणलं. जेवण करताना आता जेवण केले की भांडी घासायची ही, मग परत मग काय नाही, मग भांडी झाले तर काम आवरलं. आता भांडी घासायची, जेवायला हे दिलं म्हणजे मग पसरा आवरायचा आहे, मग मला फराळ करायची अजून बघा लई भूक लागली. मग झालं जेवाय वाढावं परत आपण करावं म्हणलं. उशीर जरा लवकर जेवण झालं आज, तिथं जेवण्यात आलं म्हणून म्हणलं आता शाबू बनवते आणि जेवण करते, फराळ करते. मग काय नाही मग आपलं झालं जेवायला वाढायला लागले. आता झालं बघा जेवण. आता मग आता भांडे घासावं म्हणलं, जेवण ही झाली, आता भांडी घासावं म्हणलं. आता लय कंटाळा आला आता म्हणलं. आता 11 वाजून गेले बघा म्हणलं. आता भांडे ते घासते काय म्हणलं सकाळ नको होतं लय. सकाळची पण भांडे भरपूर पडल्यात बघा, किती भांडे पडल्यात, इतकी भांडी पडल्यात म्हणजे इतकी आता कवर पण जाते ना मला घासायला, कवर पण भांडे घासायला जाते ना. आता हे तास लागून भांडे घासायला. आता जेवण वगैरे फराळ वगैरे केली मी, भांडे घासावं म्हणलं. आता मग पोरांना हातरून टाकलं म्हणलं झोपा म्हणलं तुम्ही, आता मी घासते भांडी, झोपायचं मग भांडे घास. तर आता व्हिडिओ इथं संपवते आता. Tata bye.